आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन असून देशभरामध्ये योग दिनाचा उत्साह दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विशाखापट्टणम येथे योग दिन साजरा केला. आंतरराष्ट्रीय योग दिन ह्या दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुण्यात विद्यार्थी, पुणेकरांसोबत योगाभ्यास केले व सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संत तुकोबा आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचे पुण्यात प्रस्थान झाले. विठ्ठल नामाच्या गजरात पुणे शहर दुमदुमलं. खरी शिवसेना कोणती हे महाराष्ट्राला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं, अमित शहांचं वक्तव्य. भारतासाठी ऐतिहासिक विजय. नीरज चोप्राने पॅरिस डायमंड लीग 2025मध्ये 88.16 मीटर थ्रो करत ह्या स्पर्धाचे विजेते ठरले आहेत. नीरजच्या ह्या उत्कृष्ट कामगिरीमुळे भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. नीरज चोप्राचे लोकनिर्धार चॅनलकडून हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.